आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. मुलींच्या शिक्षणाचा पाया घालणाऱ्या समाज परिवर्तनाच्या शिल्पकार क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं शिवसेना आणि महायुतीच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलंय. समाजात शिक्षणाची ज्योत पेटवून महिलांना आत्मसन्मानाचा मार्ग दाखवणाऱ्या सावित्रीबाईंच्या कार्याची उपस्थितांनी कृतज्ञतापूर्वक आठवण करून दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, नगरसेविका साक्षी सूर्यवंशी, संगीता पुंड, सपना जाधव, दीपाली वाव्हळ यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला गेला. शिक्षण, समता आणि सामाजिक न्याय या मूल्यांवर आधारित फुले दाम्पत्याचे विचार आजही समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं वक्त्यांनी नमूद केलं.
महिला शिक्षणाचा ज्यांनी पाया रोवला अशा आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची आज जयंती. आज जयंतीनिमित्त शिवसेना महा महायुतीच्या वतीने आज या ठिकाणी मान्य आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली मान्य नीलमताई खताळ यांच्या उपस्थितीत आज अभिवादन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच माई पंत ट्रस्ट संगमनेर या, या ठिकाणी सर्व विश्वस्त या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो व आमची एक या ठिकाणी माई पंत ट्रस्टच्या वतीने व माळी समाजाच्या वतीने मान्य अमोल भाऊंना एक विनंती आहे. मागे हा प्रस्ताव आपण या ठिकाणी विधानमंडळात मांडलेला आहे. का मान्य आपल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व मान्य का का क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा या संगमनेर शहरामध्ये बसावा अशी आमची पूर्ण माळी समाजाच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे. या मागणीचा आज जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा या ठिकाणी नीलमवहिनींच्या समक्ष या ठिकाणी मागणी करतो व त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर हा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचा जो आहे आमचा जो ध्यास आहे हा पूर्ण कराल.
सावित्रीबाई फुले जयंती या जयंतीनिमित्त आज आम्ही सर्व संगमनेर तालुक्यातील सर्वच पदाधिकारी व अमोल आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सावित्रीबाई फुलेंना सर्वांच्या वतीने अभिवादन केलं. सावित्रीबाई फुले म्हटलं की महात्मा क्रांती सूर्य महात्मा फुलेंच्या पाठोपाठ एक पत्नी म्हणून त्यांचा तितकाच मोलाचा वाटा आहे, कारण की स्त्रीसाठी शिक्षणाचा वसा त्यांनी जपला आणि शिक्षण हे कारण की आज प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभी, तर हे खरं तर सावित्रीबाई फुलेंचं कार्य आहे आणि त्यांनी स्त्रीला समाजात कसं वागावं, कसं जगावं आणि आपलं शिक्षण घेऊन आज एका पुरुषाबरोबर कसं चालावं हे खरं त्यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्या सहकार्याने झालेलं आहे. अशा सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे, तर त्यानिमित्ताने खरं तर संगमनेरकरांची मागणी, आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ जसे आमदार झाले तशी प्रत्येकाची मागणी आहे की इथे सावित्रीबाईंचं एक स्मारक असावं. का असू नये? कारण की ज्या स्त्रीने तिच्या आयुष्याचं सर्वस्व जर एखाद्या आपल्या प्रत्येक महिलेला, वंचित समाज असू, दलित समाज असो, कुठलाही समाज असो, म्हणजे प्रत्येक स्त्री घडावी हा तिचा ध्यास होता, तिचा निर्धार होता आणि ते पूर्णत्वास कार्य म्हणजे त्या काळात त्यांनी इतक्या यातना आपलं स्वतःचं घर बाजूला ठेवून म्हणजे समाजात प्रत्येक अडीअडचणीला सामोरं जाऊन जर एक स्त्री घडवली तर त्या सावित्रीबाईंचं स्मारक नक्कीच संगमनेरमध्ये खरं तर इथून मागच व्हायला पाहिजे होतं, पण तुम्ही मागच्या वर्षी जे अमोल भाऊंना सांगितलं तर भाऊंनी हे विधिमंडळात सुद्धा आपला प्रश्न मांडलेला आहे आणि आपण लवकरात लवकर भाऊंचाही असा ध्यास आहे की ह्या दोघांचाही एकच स्मारक असावं आणि आपण ते पूर्णत्वास नेणार आहे. आणि कारण की आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्या ज्या महिला आज आपण बघतोय, आपल्या मुली महिला ह्या प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे, म्हणजे एक पुरुषाबरोबर एक महिला तितक्याच समानतेने पुढे जात आहे, पण ही जात आहे तर ती का जात आहे याचा सुद्धा आपल्या पूर्ण आपल्या तालुक्यात, आपल्या महाराष्ट्रात म्हणा, आपण ह्या पुढच्या पिढीसाठी तेवढाच प्रसार करणं इतकंच महत्त्वाचं आहे. कारण की ज्यांनी आपलं आयुष्य सर्व पणाला लावून जर आपल्या महिला घडवल्या तर ह्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा आपल्याला, आणि तुमची जी रास्त मागणी आहे ती तर नक्कीच आपण याआधी पत्रव्यवहार केलेलेच आहे भाऊंनी, पण आपण ते ठीक आहे, ते आता थोडं काही अडीअडचणी असतात, पण आता त्या सगळ्या बाजूला ठेवून त्या पूर्णत्वास नेण्याचं काम सुद्धा भाऊ करणार आहे. आणि माहीत नाही पण पुढच्या जानेवारीपर्यंत तर नक्कीच आपण ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करू. आणि दोन्हीही म्हणजे महात्मा क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्मारक एकाच ठिकाणी म्हणा, एकाच ठिकाणी आपण ते करण्याचा प्रयत्न करू. अशाच या क्रांतीसूर्य महात्मा फुले व सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन करते.
या कार्यक्रमाला शिवसेना शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, आरपीआय शहराध्यक्ष कैलास कासार, योगेश सूर्यवंशी, संपत गलांडे, वरद बागुल, अजित जाधव, समीर ओझा, विकास पुंड, यांसह माळी समाज पंच ट्रस्टचे उपाध्यक्ष भारत ढोले, सचिव अभिजित उर्फ मुन्ना पुंड, विश्वस्त किशोर ढोले, राजू माताडे, बाळासाहेब अभंग यांची उपस्थिती होती. या जयंतीनिमित्तानं महिलांसह पुरुष नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि विषमता दूर करण्यासाठी केलेल्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प यावेळी केला गेलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.